नमस्कार मैत्रिणींनो, मी पुष्पा माझ्या चॅनलमध्ये तुमचे स्वागत करत आहे, ज्याचे नाव आहे सुंदर माझं घर. आणि मैत्रिणींनो, उद्या आहे गुरुप्रतिपदा. माघ महिन्यातील शुक्ल पक्षातील प्रतिपदेला गुरुप्रतिपदा असे म्हणतात. दत्तभक्तांसाठी खूप महत्त्वाचा आणि आनंदाचा दिवस आहे. या दिवशी भगवान दत्त महाराजांचा दुसरा अवतार म्हणजे नृसिंह सरस्वती महाराज हे शैल्यगमनास गेले होते. शैल्यगमनास गेले म्हणजे काय, तर ते ह्याच दिवशी गुप्त झाले होते कर्दळीवनामध्ये. खरं तर त्यांना गाणगापुरामध्येच गुप्त व्हायचं होतं, पण भक्तांच्या श्रद्धा निष्ठा पाहून ते तेथे गुप्त झाले नाहीत, ते कर्दळीवनामध्ये गुप्त झाले. त्यांनी आपल्या ज्या निर्गुण पादुका आहेत त्या गाणगापुरामध्ये जे त्यांचे शिष्य होते त्यांना भेट म्हणून त्या दिलेल्या आहेत. तर आता उद्याला आपल्याला कोणत्या सेवा करायच्या आहेत, तसेच कोणता नैवेद्य दाखवायचा आहे, आरत्या कोणत्या करायच्या आहेत, ही सर्व माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहे. अकोला जिल्ह्यात लालकरंजा येथील आई अंबाभवानी आणि वडील माधव यांच्या पोटी नृसिंह सरस्वती महाराजांचा जन्म झाला होता. जन्मताच ओंकार जपुनी, ज्यांनी गुरुचरित्र वाचला आहे त्यांना माहिती असणार. नृसिंह सरस्वती महाराज ज्यावेळी जन्माला आले त्यावेळी ते रडले वगैरे नाही. त्यांनी एकच शब्द बोलला, ओंकार, आणि त्यानंतर त्यांनी मौन धरला. तर आता तुम्हाला उद्या काय करायचं आहे, तर तुम्हाला उद्या आरती करायची आहे. मग तुम्ही ती सकाळी 8ची करा, 10:30ची करा किंवा संध्याकाळी 7:30ची आरती केला तरी चालेल. तुमच्या वेळेनुसार तुम्ही आरती करायची आहे. आता शक्यतो उद्या रविवार असल्यामुळे बऱ्याच ताईंना वेळ पण असेल. आरती करत असताना सगळ्यात पहिल्यांदा गणपती बाप्पांची, दत्त महाराजांची आणि त्यानंतर आपल्या स्वामी समर्थ महाराजांची आणि मग नृसिंह सरस्वती महाराजांची आरती करायची आहे. आरती झाल्यानंतर आपल्याला गुरुचरित्रामधील 51 व 52 असे दोन अध्याय वाचायचे आहेत. ते अध्याय वाचत असताना आपल्याला मोठ्या आवाजात वाचायचे आहेत. मोठ्या आवाजात म्हणजे आपल्याला ऐकू येतील व आपल्या घरातल्या लोकांना ऐकू येतील अशा आवाजात ते आपल्याला वाचायचे आहेत. शक्यतो वाचायला बसताना मुलांना वगैरे जवळ घेऊन बसा, कारण त्यांच्या कानावरही तेवढंच ते पडलं जाईल. आणि त्यानंतर आपल्याला दोन नैवेद्यसुद्धा दाखवायचे आहेत आरतीनंतर. पहिला नैवेद्य म्हणजे घेवड्याच्या शेंगाची भाजी याचा नैवेद्य आणि दुसरा नैवेद्य म्हणजे आपल्याला बेसनाचे लाडू.
आता नुसता घेवड्याच्या शेंगाची भाजी दाखवायची का, तर त्याच्याबरोबर वरण भात चपाती हा सगळा नैवेद्य आपण दाखवायचा. घेवड्याची भाजी बनवत असताना आपल्याला कांदा लसूण याचा वापर करायचा नाही. आता तुम्ही म्हणत असाल की बेसनाच्या लाडवाचा नैवेद्य का दाखवावा, तर ज्यावेळी नृसिंह सरस्वती महाराज शैल्यगमनास निघाले होते त्यावेळी त्यांचे जे शिष्य होते त्यांनी त्यांना नृसिंह सरस्वती महाराजांना बेसनाचे लाडू दिले होते. त्यामुळे आपल्याला बेसनाच्या लाडवाचा सुद्धा नैवेद्य दाखवायचा आहे. नैवेद्य दाखवून झाला, एक 15-20 मिनटं ठेवा आणि त्यानंतर जो घेवड्याच्या शेंगाचा भाजीचा नैवेद्य असतो तो सर्वांनी घरातल्यांनी खावा आणि लाडवाचा नैवेद्यसुद्धा सगळ्या घरातल्यांनी खायचा आहे. त्यानंतर आपल्याला 11 माळी श्री स्वामी समर्थ महाराजांचा जप करायचा आहे आणि आपली रोजची नित्यसेवा ही करायचीच आहे. जेवढ्या शक्य होतील तेवढ्या सेवा आपल्याला उद्याला करायच्या आहेत. मैत्रिणींनो, व्हिडिओ आवडल्यास प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला अजिबात विसरू नका. श्री स्वामी अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.